काय करायला हो राधाबाई?
काय नाही हो वहिनी, या की बसा ना.
आल्या का दवाखान्यातून? काय म्हणला डॉक्टर?
काय नाही हो, ते मपल्या छातीचा झेरॉक्स काढून बघितला. डॉक्टर म्हणला तुम्हाला झटकाच होता. आता या झटक्यातून वाचल्या तर वाचल्या म्हणे, पुन्हा दुसऱ्या बारचा जर झटका आला तर जाग्यावरच उताण्यागार होसाल म्हणे तुम्ही. त्याच्यासाठी ऑपरेशन करावं लागल म्हणे. बिचारा डॉक्टर हो माय, नादर होता बोलायला. असा लगे पद्धतशीर समजावून सांगू लागला. आपण नादर असल्यावर कोणी बी नादरच असते.
बरं बरं, लय नादर हा तुम्ही, माहित आहे. बरं, कशाचं ऑपरेशन सांगितलं मग?
ते गावाच्या बाहेरून नाही का हो रोड जाते, त्याला कोणता कानू रोड म्हणतात, त्याचं ऑपरेशन करायचं सांगितले.
बायपासचं का? घ्या मग करून, नाही तर आजवर जसे लेकाकडून आणि सुनाकडून दवाखान्याच्या नावावर पैसे काढत आल्या, तसेच आत्ताचे बी ठेवसाल आणि गहुमनी करून घालसाल आणि जासाल त्या गहुमन्याच्या पोथी सगट उलथून.